या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर तालुक्याचे माजी आमदार सिन्नरभूषण सूर्यभान तथा नानासाहेब गडाख यांचे वयाच्या 92व्या वर्षी आपल्या नाशिक येथील निवासस्थानी रविवार दिनांक 3 नोव्हेंबर रोजी निधन झाले. त्यामुळे संपूर्ण तालुक्यावर शोककळा पसरली. गडाख परिवाराच्या दुःखात संपूर्ण तालुका सहभागी असून सिन्नरकरांचा आवाज SN news परिवाराच्या वतीने गडाख नाना यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली. सिन्नर तालुक्याचे लाडके गडाख नाना हे सन 1978 पासून 7.5 वर्ष सिन्नरचे आमदार होते. त्याआधी त्यांनी तालुका बोर्ड सदस्य, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद सदस्य अशी पदे भूषवली. आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाची सहकारी तत्वावरील मुसळगाव येथील सहकारी औद्योगिक वसाहत तसेच ग्रामीण मुलांना शिक्षण मिळावे यासाठी माध्यमिक लोकशिक्षण मंडळाची स्थापना केली. सोबत शेती, कडवा प्रकल्प, मीटर हटाव आंदोलन, दारिद्र्य निर्मूलन, बेकारी, दळणवळण साधनांचा विकास अशा अनेक कामांतून त्यांनी आपली ओळख राज्यभर निर्माण केली. तालुक्यातील सरदवाडी धरण त्यांच्याच कार्यकाळात राज्यातील पहिला पाझर तलाव तालुक्यातील दोडी येथे रोजगार हमी योजनेअंतर्गत झाला. जिल्ह्यात सर्वाधिक लांबीचे रस्ते त्यांनीच रोजगार हमी योजनेअंतर्गत तयार करून घेतले. त्यांच्याकडे 1978 साली प्रथम आमदारकी पद चालून आली. राजकीय, कृषी, औद्योगिक, शैक्षणिक, सामाजिक अशा सर्वच क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाने ठसा उमटणारे नानासाहेब यांची प्रकृती बऱ्याच दिवसापासून ढासळली होती. वयाच्या 92व्या वर्षी रविवार दिनांक 3 नोव्हेंबरच्या रात्री त्यांना त्रास जाणवू लागल्याने नाशिकच्या खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. नानासाहेब यांच्या पश्चात त्यांची पत्नी, 3 मुले, 3 विवाहित मुली, सुना, नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या जाण्याने सिन्नर तालुक्यातील सिन्नरभूषण हरपले. त्यांच्या पवित्र आत्म्यास चिरशांती लाभो अशी तालुकावासियांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.